महानगर गॅस पाईपलाईन लिकेज, आरसिका बिल्डिंगजवळ आग. पेणमध्ये रिंग रोड आरसिका बिल्डिंगजवळ महानगर गॅस पाईपलाईन लिकेज होऊन आग लागल्याची घटना घडली असून सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाल्यानंतर आग विझवण्यात आली. महानगरच्या गॅस लाईनला आग लागल्याने मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी घटनास्थळी पाहणी केली. महानगर गॅस लाईनच्या कामाच्या ठिकाणी एकही अधिकारी नसल्याने निकृष्ट दर्जामुळे ही आग लागल्याचे बोलले जात आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.